जुन्नर तालुक्यातील शेतकरी नेहमीच नवनवीन प्रयोग शेतामध्ये करताना पाहायला मिळतो. त्यातच तरकारीची पिकं शेतकरी मोठ्या प्रमाणावर घेतात, कारण जुन्नर तालुक्यात पाणी शेतीला पूरक आहे. यातच कोबी फ्लावरच्या पिकाकडे शेतकरी मोठ्या प्रमाणावर वळत असतो. काळवडी गावातील अशाच एका शेतकऱ्यानं फ्लावरची शेती केली. मागच्या महिनाभरापासून शेतकऱ्यानं तब्बल तीन एकर फ्लावरचं क्षेत्र सोडून दिले. चुकीच्या पद्धतीने आलेलं बियाणं, त्यातच त्याच्यावर पडलेले रोगराई यामुळं शेतकऱ्याला हे फ्लावरची शेती सोडून द्यावी लागली. शेतकरी अतिशय तळतळीनं आपली भूमिका मांडताना पाहायला मिळतोय. शेतकऱ्याचं स्पष्ट मत आहे की नर्सऱ्या ह्या शेतकऱ्याला उत्तम प्रतीचा रोप देतात की नाही यावर कुणाचाही वचक नाही. नर्सरीवाले शेतकऱ्यांना पक्कं बिल देत नाही. कृषी विभाग नेमकं करतंय काय? कृषी विभागाचा या सर्वांवर वचक आहे की नाही असा प्रश्न शेतकरी उपस्थित करतोय. कृषी विभागात गेल्यावर हा टेबल, तो टेबल, तो टेबल, तो टेबल असं फक्त शेतकऱ्याला फिरवलं जातं. शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. हा देश कृषीप्रधान नाहीच, तो फक्त म्हणायला कागदावर कृषीप्रधान आहे अशी भूमिका या शेतकऱ्यांनी मांडली. मागच्या काही दिवसांपासून फ्लावर पिकावर आलेल्या रोगराईनं हा शेतकरी अक्षरशः त्रस्त झालाय. आज या शेतकऱ्यानं अखेर या शेतातील ठिबकच्या नळ्या काढून घेतल्या आणि हा फ्लावरचा प्लॉट त्याने आता धनगर बांधवांची बकरं चारण्यासाठी देऊ केला. शेतकरी पोटतिडकीनं आपली भूमिका मांडतोय. या सगळ्या संदर्भात शेतकऱ्याचं नेमकं म्हणणं काय ते आपण समजून घेऊया. मात्र शेतकऱ्याला येत असणाऱ्या अडचणींवर प्रशासन, सरकार हे योग्य ते लक्ष देत नाही असंच या शेतकऱ्याचा म्हणण्याचा रोख पाहायला मिळतोय. हा शेतकरी नेमकं काय म्हणतोय पाहूयात. पहा डॉट कॉमसाठी काळवाडी. निलेश भाऊ, हे ड्रीपच्या नळ्या का काढल्यात फ्लावरच्या?
आता काय आहे, त्याला जर बाजारही नाही काहीच नाही तर मग ठेवून तरी काय उपयोग आहे?
मग आता सोडून द्यायची, बकरं चारायची.
बकरं चारायची.
आता आपण फ्लॉवरच्या प्लॉटमध्ये आहोत. शेतकरी मोठ्या प्रमाणावर कष्ट करतो आणि त्याचं पीक पिकवत असतो. मागच्या काही दिवसांपूर्वी आपण एका झेंडूच्या बागेला भेट दिली होती, तिथंही असंच सोन्यासारखं पिकलेलं सगळं उत्पादन निघालेलं होतं, मात्र शेतकऱ्याला बाजारभाव मिळालेला नव्हता. आता मी फ्लावरच्या शेतीमध्ये आहे, मात्र या फ्लावरच्या शेतीचा खरं तर प्रॉब्लेम वेगळाच आहे. खराब वातावरण आणि बियाणं मिळालेले खराब, त्यामुळं ही जी फ्लॉवर आहे ह्या फ्लॉवरची अक्षरशः बिकट परिस्थिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. मी खरं तर एक कांदा आपण तोडूनच पाहूया, या कांद्याला नेमकी काय प्रॉब्लेम आहे. काढू का असंच? असं काढू का?
तर तो हा जर आपण कांदा पाहिला तर ह्या कांद्याला अशा पद्धतीने हा जो रोग पडलाय त्याच्यामुळं अगदी सुंदर कांदा आहे. म्हणजे मार्केटला जी कांद्याची साईज पाहिजे अशा साईजमध्ये असणारा हा कांदा आहे. मात्र ते आणि असे खूप आहेत कांदे, म्हणजे इथं जरी आपण पाहिलं तर इथं सुद्धा हीच त्या कांद्याची परिस्थिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशा पद्धतीने सगळे कांदे खराब झालेत. नेमका हा प्रॉब्लेम काय, हे काय नेमका रोग आहे हे आपला समजून घ्यायचा प्रयत्न आहे. शेतकरी संदीप पाडेकर म्हणून आहेत आपल्या सोबत आहेत. संदीपजी नमस्कार. आता आपण तुमची फ्लावर पाहतोय, ह्या फ्लावरला हा जो रोग आलाय तो नेमका कुठला आहे?
हा केस बनवून ये.
अच्छा, आणि हा रोग नेमका कशामुळे पडलाय काय, त्या संदर्भात तुम्ही काही माहिती घेतली का, किंवा त्याला कुठली कुठली औषधं फवारून झालीत आतापर्यंत?
नाही, औषधं सगळी ती त्याच्यावरची औषधं फवारून झाले, मोसू येऊ नये म्हणून.
हम्म आता किती दिवसात झालाय हा प्लॉट?
बघ प्लॉट तीन महिने,
तीन महिने, म्हणजे आता काढायला आहे प्लॉट.
तीन अडीच दोन महिने न काहीतरी वर दहा दिवस.
हा, दोन अडीच महिन्याच्या दरम्यान झालाय.
हं.
आता हा काढणी सुरू आहे फ्लावरची.
हं, हं.
मग आता हा नेमका जो रोग आलाय हा कशामुळे आलाय याची काही माहिती घेतली का? म्हणजे वातावरण खराब, बियाणं खराब, नेमकं काय?
काही ही व्हरायटीच चालत नाही थोडक्यात म्हणायचं.
कुठली व्हरायटी आहे ही?
ही धवल व्हरायटी.
धवल. मग ही थंडीच्या सीझनची व्हरायटी आहे का?
हां. अं, थंडीचं नाही, थंडीच्या सीझनची नाही बरं.
मग ही लागवड तुम्ही काय?
पावसाळ्यात असते तिथं, पावसाळ्यात प्रॉब्लेम यायला लागला आहे तिला.
अच्छा, पण मग थंडीच्या सीझनमध्ये लावण्यामागचं नेमकं काय कारण?
हां. कारण काय नाही, बियाणंच हे मे- हुंडीच ही उपलब्ध होती. हां, त्याच्यामुळे ती लावली.
अच्छा, त्याच्यामुळे ती लावली. मग काय कंपन्यांचं लक्ष शेतकऱ्यांकडे कमी पडतंय का, नेमकं काय होतंय?
नाही नाही, कंपन्यांचं लक्ष नाही बा, ही व्हरायटी कधी चालणार आहे बरं.
अच्छा, म्हणजे कुठली व्हरायटी कोणत्या सीझनला चालते हेच कंपन्यांना का?
हां, हेच कंपनीला माहीत नाही मुळात.
अच्छा, हा खरा तर प्रॉब्लेम. बरं, आता याला बाजारभाव काय मिळतोय? तुम्ही बाजार मार्केटला नेताय
मार्केटला काही चार आणि पाच रुपये चालली आता.
चार आणि पाच रुपये.
पाच रुपये ती बकरं खाल्लेली बरी असं व्हायला लागले आता.
मग आता किती निघाली, किती राहिली काय?
काय एक तोडा झाला आहे आताशी.
अच्छा, किती गोणी निघाले?
गोणी पन्नास एक गोणी गेल्या.
बरं, आता ही जी फ्लावरची शेती आहे हा किती एकर आहे?
हे दोन एकर आहे.
दोन एकर.
हं.
आता दोन एकरला भांडवली खर्च किती झाला?
भांडवली कमी कमी याला एक लाखापर्यंत गेलं हे सगळं.
एक लाख रुपयापर्यंत.
हां,
आतापर्यंत पन्नास गोणी मार्केटला गेल्यात.
गेलं.
काय भांडवल वसूल होतंय का तोंडाला तोंड?
भांडवल कायच वसूल होते, पाच रुपयाने काय पैसे होणार आहे?
किती पैसे झाले पहिले तोडे?
पहिले तोड्याचे करा आता पाच रुपयाने पन्नास रुपये गुणी माग, पाच दहा पन्नास, हे पाच रुपयाने लईत लईत दोनशे रुपये गोण, दोनशे रुपये गोण, त्याला पन्नास साठ रुपये खर्च
हम्म बरं, दोनशे रुपयाला गोण गेली, रिकामी गोण कितीला?
गेले. रिकामी गोण नाही, स स- साधारण सर्व खर्च त्याला साठ रुपये खर्च.
नाही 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 ठीक आहे, दोनशे रुपयाला एक गोण गेली असं आपण गृहीत धरू. एक रिकामी गोण किती रुपयाला मिळते?
नऊ रुपयाला.
हां, तिला काढायला खर्च किती? एक गोण भरायला जितकी फ्लावर लागती ती काढायला खर्च किती साधारण?
हां, साधारण तिला आता भरून बाहेर काढाया, गाडीत टाकाय साठ रुपये खर्च,
हम्म साठ रुपये. तिला भाडं किती?
भाडं तीस रुपये.
तीस रुपये. म्हणजे नऊ रुपयाची गोण बरोबर, दहा रुपयाची गोण, साठ रुपये तिला बाहेर काढायला खर्च, म्हणजे साठ आणि हे दहा, सत्तर रुपये, आणि तिला भाडं ऐंशी नव्वद शंभर रुपये खर्च, आणि गोणीच झाले दोनशे रुपये.
हां, दहा रुपयाची गोण बाहेर काढाय खर्च. दहा सत्तर रुपये, तीस रुपये, शंभर रुपये इथं खर्च, दोनशे रुपये. आणि तिथला खर्च मार्केटचा, मार्केटला कमी कमी
मार्केटला किती त्याला करता किती,
तोला बिलाई लागते करता दोन किलो.
तोला
म्हणजे दोन किलो करता पण द्यायचा, परत तोलाई बिलाई हे सगळ्या गोष्टी आहेतच.
करता तोला गेले ते आहे.
म्हणजे आपण शेतकऱ्याचं खरं तर एका गोणी मागचं अर्थकारण माझा समजून घेण्याचा प्रयत्न, मी त्यांना एवढे प्रश्न का विचारतोय तर मला अर्थकारण समजून घ्यायचं. म्हणजे एक गोण फ्लावरची शेतातून बाहेर तोडून बाहेर भरून काढायला तिला साठ रुपये खर्च येतो. ती रिकामी गोण ज्याच्यामध्ये भरतो ती दहा रुपयाला एक गोण मिळते, आणि परत तिथं गेल्यावर तिचा तो खर्च, त्याची तोलाई, त्याचं मग तो कडता, ह्या सगळ्या गोष्टी, आणि गोण जाते दोनशे रुपयाला. शेतकऱ्याच्या हातात दहा आणि वीस रुपये मिळतात. जी बाई तोडायला येते, जी बाई काढायला येते, जी बाई खुरपायला येते, जी बाई लावायला येते, त्याला पाणी आहे, त्याला खतं आहेत, त्याला औषधं आहेत. आणि जो शेतकरी ते करतोय, शेतकऱ्याने ते स्वतःचं आजपर्यंत कधी त्याने स्वतःला मजुरी किंवा स्वतःचं काय तो कष्ट करतोय एवढे, त्याचं तर कधीच त्याने मोजमाप केलं नाही. अशा पद्धतीने हे शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडलंय. नवनवीन कंपन्या आमच्याकडे मार्केटमध्ये इथं शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन उतरत आहेत, वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं दाखवत आहेत, शेतकऱ्यांची त्याच्यातून फसवणूक होते. ह्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे की नाही? म्हणजे आपला कृषी विभाग आहे, आपले सगळे नेते आहेत, सगळे प्रशासन आहे, मात्र शेतकऱ्याला अशा पद्धतीने कंपन्यांच्या माध्यमातून नाडलं जात असेल, शेतकऱ्यांची फसवणूक होत असेल, तर याच्यावरती लक्ष देणार कोण? हा खरं तर या माध्यमातून सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलं की जवळपास दोन एकरची त्यांची फ्लावर आहे आणि पाच आणि दहा रुपये किलोने जर शेतकरी ही फ्लावर देत असेल तर नेमकं हे अर्थकारण कुठं चाललंय आणि ह्या शेतकऱ्यांचा आवाज ह्या विधानसभेत, ह्या सरकारपर्यंत कोणी पोहोचवणार आहे की नाही, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. निलेशदा नमस्कार.
नमस्कार.
आता खरं तर तुमच्या सरकत्यांशी आपली चर्चा झाली, हे नेमकं याच्यावर हा रोज जो रोग पडलाय, आता त्यांचं असं म्हणणं आहे की हे या सीझनचं बियाणं नाही, नेमकी याच्या पाठीमागची कारणं काय आहेत?
याच्या पाठीमागं ही जी धवल व्हरायटी आहे ही या तालुक्यात बहुतेक शेतकरी दोन पिरियडमध्ये लावतात.
हम्म हम्म
तर ही धवल व्हरायटी ज्या ज्या कंपन्या काही हे देतात याचं बियाणं देतात. पूर्वी बियाणं डायरेक्ट मार्केटमध्ये उपलब्ध व्हायचं, शेतकरी घेऊन यायचा, परंतु आता थोडी हे चेंज झाली पद्धत.
हम्म हम्म
आता नर्सरीतून डायरेक्ट हुंड्या येतात काय, तर नर्सरीवाल्यांना डायरेक्ट बियाणं कंपनी डायरेक्ट पुड्या देते, ज्या काही बियाच्या पुड्या आहेत त्या.
हम्म हम्म
तर विषय असा झाला आहे की जी कंपनी एवढं मोठं उत्पादन घेते ती याच्या पाठीमागं नक्की बुवा याच्यावर काही संशोधन, ही कोणत्या वातावरणात चालेल, हिला काही पुढे रोग काय येतील, त्याच्यावर कोणती औषधं वापरली गेली पाहिजे, किंवा बा ह्या वातावरणात ही चालणार नाही, ही तुम्ही हेच नाही केली पाहिजे, म्हणजे लावलीच नाही पाहिजे, किंवा बियाणंच उत्पादित हे नाही केलं पाहिजे, रोपच टाकलं नाही पाहिजे.
हम्म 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 हम्म
याच्यावर अंकुश नाही राहिलेला. कंपन्या त्यांच्या धंद्यासाठी नर्सरीवाल्यांना देतात, नर्सरीवाले पुढं टाकतात, पुढं देतात. आणि जर असं जर परिस्थिती एखादी प्लॉटची हे झाली आणि जर एखादा शेतकरी जर गेला की बुवा कुठं पंचायत समितीमध्ये, तिथून पुढं कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे गेला तर तिथं कुठल्याही प्रकारची अशी खास दखल घेतली जात नाही.
हम्म
तुमचं हे द्या, तुमचं ते द्या, आणि एक साधारण आता मी तर पाहतोय जुन्नर आंबेगाव तालुक्यात जास्तीत जास्त तरकारी माल कोबी फ्लावर पिकवणारे शेतकरी जास्तीत जास्त आहेत. इथं बाजारपेठा पुन्हा मुंबईसारख्या जवळ आहेत. इथं मॉलवाले, वैयक्तिक कंपनीवाले काही आहेत, मॉलवाले आहेत, ते चांगल्या प्रतीचा माल नेऊन चांगल्या शेतकऱ्याला दोन रुपये बाजारभाव वाढून देतात. परंतु हे सर्व हे करत असताना समजा माल हे करत नेत असताना याच्यावर अंकुशच नाही. याला कुणाला कुणाही शेतकऱ्याला कधीही नर्सरीवाला ओरिजिनल बिलच देत नाही.
अच्छा.
बिल देतो कच्चं. अरे भाऊ काय देतो? कच्चं बिल देतो.
कच्चं बिल.
कच्चं बिलावर तुमचं नर्सरीचं नाव नाही, काय नाही, तारीख आणि फक्त आपलं आपलं लेटर पॅड म्हणतो ना आपलं झिरो बुक,
हम्म हम्म हम्म. नाही नाही पण तुम्ही जर त्यांना मागितलं पक्क बिल द्या तर त्यांचं उत्तर काय?
पक्क बिल पक्क बिल तर ते देऊ, हा देऊ, आज देतो उद्या देतो, तुमची लागवड होऊ द्या, तुम्हाला कमी पडलं, तुम्हाला वाढलं बियाणं, असं हे झालं ते झालं, देतो हे करतो, गाडी संग नाही बिल पाठवता येत, अमकं नाही, आम्हाला जी एस टी भरावं लागतो, अमकं करावं लागतं, तमकं करावं लागतं, असे विविध कारणं देतात.
हम्म हम्म.
एक तर पहिलं पक्कं बिल शेतकरी आजही शेतकरी आपला हे झाला पाहिजे, म्हणजे त्यांनी जास्त पुढं गेलं पाहिजे का प्रत्येक नर्सरीला बाबा बियाणं आलं तू टाकलं मला बिल दे, नाही तुला पैसे देत नाही, असं बिल तुला पे पेमेंट करत नाही.
हम्म हम्म. ही भूमिका शेतकऱ्यांनी पण घेतली पाहिजे.
ही भूमिका शेतकऱ्यांनी पण घेतली पाहिजे.
हम्म
ज्यावेळेस येईल त्यावेळेस नंतर ज्यावेळेस दोन महिने साधारण फ्लावरचे पंचावन्न ते साठ पासष्ट दिवसापर्यंत व्हरायटी आहेत.
हम्म
कोबीच्या साधारण एक तीन महिने ते साधारण अडीच तीन महिन्याच्या पुढे ते एक साडेतीन महिन्यापर्यंतच्या व्हरायटी आहेत. ज्यावेळेस माल काढायला येतो मार्केटला त्यावेळेस मालाची काय परिस्थिती होती ही त्यावेळेस कळते. बरं, आज इथे दोन लाख रुपये या अर्धलदारांनी खर्च केला आहे, मला काय समजा नाही भेटलं तर काय मला फरक नाही, परंतु आज त्याचा हातावर पोट आहे, त्याला भेटले मी भेटलेच पाहिजे पैसे.
हम्म
आज दोन लाख आहेत त्याला, दोन एकरमध्ये एक लाख रुपयाच्या ह्याच्यात त्याला आज पन्नास हजार त्याला चुकणार आहेत का? मग हे त्याने कुठून द्यायचे? तो जर याच्यावर आहे, त्याचं जर हातावर पोट आहे तर तो कुठून देणार? म्हणजे असे प्रश्न आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांनी पण थोडं कंपन्यांवर अंकुश राहिलेला नाही शासनाचा अजिबात.
हम्म
पहिलं माझी गोष्ट, अजिबात अंकुश राहिलेला नाही. शासन काय करतंय, खालच्या टॅबलावरून वरती वरच्या टॅबलावरून खाली करतंय काय, आणि अधिकारी सगळे मॅनेज होतात का काय, परंतु पूर्ण शेतकऱ्यांची फसवणूक चाललेली आहे.
हम्म
आज हे मी जवळजवळ तीन चार वर्ष पाहतोय, याच्यावर कोणी आवाज उठवत नाही. आणि हे पीक राहतं एक दोन तीन महिन्याचा अभिभाव. एखाद्या पिकात आता मी माझ्याकडे दोन तीन शेतकरी अर्धदार आहेत, एखाद्या याच्यात लॉस जातात, एखाद्या याच्यात बाजारभावात गाठभेट होती, त्याच्यामुळे मग त्यांचं अर्थकारण बसत नाही, परंतु माझं रोटेशन बसून जात आहे.
हम्म. हे शेतकऱ्याला शेतकऱ्याला वालीच नाही राहिलं कोणी.
वालीच नाही राहिलं शेतकऱ्याला कोणी.
हम्म
त्यांचं त्यांना एक अपेक्षा असते बा ह्या प्लॉटमध्ये नाही त्या प्लॉटमध्ये मिळेल, त्याच्यात नाही त्याच्यात मिळेल, कुठेतरी एखाद्या प्लॉटमध्ये मिळेल का मी माझं भांडवल कवर करून घेणार, जे आहे मागं लॉस गेलं.
हम्म हम्म बरोबर बरोबर. आता हे याच्यात साधारण किती नुकसान आहे आता?
याच्यात कंप्लीट माझा अंदाजे पंच्याण्णव ते एक लाख रुपये आज सगळ्यात भांडवल आहे या प्लॉटला.
हम्म. आणि आता सोडून द्यायचं आहे.
आता सोडून द्यायचं आहे, काहीतरी त्यांनी चाळीस पन्नास गुणी काढल्या, त्याचे काहीतरी चार पाच रुपयांनी त्याला काहीतरी सात आठ हजार रुपयाच्या आसपास यायला बसलेत.
हम्म.
मग त्याची मजुरी निघणार नाही.
हम्म.
एवन लावगडीला एवढ्या बाया होत्या, खुरपायला होत्या, किंवा त्यांनी स्वतः वैयक्तिक फवारणी केलेली किंवा अन्य काही इतर कामं केलेली, पाणी सोडायचं त्याचं सोडून द्या.
हम्म. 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 दोन प्लॉट तुमच्या असे सोडून दिले ना?
दोन प्लॉट सोडून दिले. याच्या अगोदर एक महिनाभरापूर्वी प्लॉट होता, हा दोन एकरचा आणि तो एक एकरचा.
म्हणजे हा किती एकरचा आणि तो तो एक एकरचा, म्हणजे तीन एकर फ्लावर दोन महिन्यात सोडून दिली.
हा एक एकरला कमी होता तो, दोन महिने सोडून दिले.
मग सगळा लॉस किती आता?
सगळा लॉस आता साधारण हे पंच्याण्णव एक लाख रुपये, ते एक साठ पासष्ट हजार रुपये त्याचं भांडवल आहे.
अच्छा, तर तुमची आता मागणी काय आहे निलेश भाऊ नेमकी?
मागणी हीच आहे की शेतकऱ्यांनी तर एक होणं गरजेचं आहे, ते तर काही शक्य होणार नाही, परंतु कंपन्यांनी थोडं बुवा आपण लक्ष टाकलं, आपले जे कोणी बुवा तुम्ही एखादं प्रोडक्शन करता पण त्याच्या पाठीमागं तुम्ही संशोधन करता, तुमचे शास्त्रज्ञ आहेत कंपनीकडं की बुवा ही व्हरायटी कोणत्या पिरियडमध्ये चालेल, हिला काय आजार येऊ शकतात किंवा हिला काय फवारणी ट्रीटमेंट काय केली पाहिजे, हिला काय औषधं, याचं थोडं जरा जास्त काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांचं होता होईल तेवढं नुकसान कमी करणं गरजेचं आहे असं मला वाटतंय.
हम्म. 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 आणि सरकारने ह्या कंपन्यांवर वचक ठेवणे,
सरकार सरकार नाही कंपन्यांना वचक ठेवू शकत. सरकारला काय, सरकारला फक्त काय मलिदा पाहिजे फक्त नाही.
किमान कृषी विभाग तरी.
सा भारत फक्त म्हणायला कृषीप्रधान आहे, भारत हे फक्त म्हणायला कागदावर कृषीप्रधान आहे, भारत हा कृषीप्रधान देशच नाही स्पष्टपणे.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण पाहतोय दोन एकरचा बाग आहे आणि अक्षरशः शेतकऱ्याला आता तो सोडून द्यायचा किंवा त्याच्यामध्ये बकरं बसवण्याची वेळ आलेली आहे. हे मायबाप सरकार, हे प्रशासन, सगळे स्थानिक लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांकडे जरा थोडंसं करुणेने पाहतील आणि उभ्या जगाचा पोशिंदा म्हणवल्या जाणाऱ्या बळीराजाला जगण्यासाठी हात देतील. आणि ह्या ज्या काही नवीन नवीन कंपन्या आल्यात मार्केटमध्ये, ह्या कंपन्या नेमकं कोणतं बियाणं उत्पादित करतायत, ह्या कंपन्यांचे सल्ले देणारे जी लोकं बांधावर येत आहेत ते नेमका प्रॉपर सल्ला शेतकऱ्याला देत आहेत का नाही, ह्या सगळ्यावर कुणाचा कंट्रोल आहे की नाही, हा प्रश्न मात्र या निमित्ताने उपस्थित होतोय. पहा डॉट कॉमसाठी अभिषेक वामन, काळवाडी.